नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी आणि जेवणाची चव वाढवणारी कोशिंबीर. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पुढे आता रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर हे आहे आपल्याला लागणारं साहित्य. जिरं मोहरी फोडणीकरिता आहे, कोथिंबीर आहे, चाट मसाला आणि मीठ घेतलेला आहे, दही घेतलेला आहे, काकडी बारीक चिरून, टोमॅटो बारीक चिरून, कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे, कढीपत्ता आणि मिरचीसुद्धा फोडणीकरिता आपल्याला लागणार आहे. तर या भांड्यामध्ये आपण कोशिंबीर बनवणार आहोत. तर पहिल्यांदा मी इथे बारीक चिरलेला कांदा आहे तो बोलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी इथे टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढं बारीक तुम्हाला चिरता येईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर काकडीसुद्धा इथे मी एक वाटी घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी दही घेतलेली आहे. दही तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी वाटलं तर तुम्ही आणखीन ॲड करू शकता. तर इथे मी यामध्ये एक वाटी दही घातलेलं आहे. त्यानंतर इथे पाव पाव चमचा मी इथे एक पाव चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे, म्हणजे चाट मसाला, आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला म्हणजे कमीही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. तर मी ते पाव चमचा मीठ आणि पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. तर हे संपूर्ण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ घालताना तुम्ही जेव्हा कोशिंबीर खायला घेणार असाल तेव्हाच घालायचं आहे, म्हणजे फोडणी करण्याच्या आधीच, कारण की कोशिंबीरला पाणी सुटतं. कोथिंबीर घातलेली आहे वरून मी. आता आपण कोशिंबीरवर फोडणी घालणार आहोत. तर एक चमचा तेलामध्ये मी जिरं मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी तडतडली की तुम्हाला हिंग आवडत असल्यास तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता चिमूटभर. त्यानंतर कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे मी. मिरचीसुद्धा तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, तुम्हाला तिखट आवडत असल्यास. तर आता ही जी फोडणी आहे ती आपल्याला कोशिंबीरवर घालायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आता आपण. आणि मस्त आपली कोशिंबीर आता इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात एकदम सोप्या पद्धतीमध्ये अशी आपण ही कोशिंबीर तयार केलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही बीट गाजरसुद्धा यामध्ये किसून घालू शकता. बीटने छान रंग येतो कोशिंबीरला, किंवा शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. आणि तुम्ही ते बघू शकता मस्त आपली अशी जेवणाची चव वाढवणारी मस्त अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कोशिंबीर नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा. रोजच्या जेवणामध्ये कोशिंबीर नक्कीच खाल्ली पाहिजे शरीरासाठी, म्हणजे काकडी, बीट, गाजर हे चांगलंच असतं, तर नक्कीच खाल्ली पाहिजे आपल्याला. तर कशी वाटली नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.